केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज.
सत्यशोधक या चित्रपटात आद्यक्रांतिगुरु लहुजी साळवे यांची दर्जेदार भूमिका साकारणारे दमदार कलाकार माननीय सुरेश विश्वकर्मा हे अकोल्यात प्रेक्षकांच्या भेटीला आले असताना राष्ट्रीय लहुशक्तीचे अध्यक्ष परिमलदादा मधुकरराव कांबळे यांच्याशी भेट झाली. यावेळी जिल्ह्यातील माजी आमदार तुकारामजी बिडकर, सनदी अधिकारी संजयजी खडसे, ज्येष्ठ नेते शंकररावजी अवचार, बाळासाहेब तायडे, गजानन भाऊ दांडगे, योगेश भाऊ आंबोरे, गणेश भाऊ सपकाळ, गजानन साठे इत्यादी अनेक कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.